ऐकत असतो काय.
बोलत त्यांना फुल बोलू द्या, आज बोलू द्या.
पण आई बापाच्या जर मागं कुणाला वाटत असेल चांगलं शेतकऱ्याच्या पोराच व्हावं, फक्त ह्या माणसाला कुणाला असं वाटत नाही दुसऱ्याला.
काय सुद्धा नाही त्याला.
<laughs> नाही नाही अहो नाही नाही बरोबर आहे की बरं.
आपण शेतकरी आहे, तुमची माझी जात एक आहे. आपण फक्त बागांसाठी फक्त थोडंसं काम करायचा प्रयत्न करतो, इतकंच आहे.
नाही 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 अहो ह्या खोलात जाऊन विचार करणार फक्त <laughs> एवढीच माणसाची पाठवा म्हणजे एवढी.
लोकांचा अश्रू बघत असतो आपण.
नाही खरं आहे खरं आहे
शेतकऱ्यानं बायका पोराला न देता त्या बागेत घातलेलं असते. पोराच्या ताटात असलेलं दूध आहे ना, ते दूध त्यानं पोराच्या ताटात न जाता गवळ्याला घातलं असते, तर गवळ्याचं पैसे घेऊन तो दुकानदाराला देऊन त्यानं शेती केलेली असते. ही जी जाणीव माणसाला पाहिजे, ध्यानात ठेवा.
खरं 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 जाणीव. हा
ती जाणीव फक्त ठेवायचा प्रयत्न करतो एवढंच आहे. बाकी काय लय करतोय असं नाही. तुमचं कष्ट आहे, तुमचा त्याग आहे,
आहे.
नाही असू दे की काय,
असं आहे.
पण अमूल्य मार्गदर्शन साहेब तुमचं आहे.
पण पुढे दिशा धावणार असं पाहिजे ना.
सल्ला आणि मार्गदर्शन चांगलं आहे.
मी म्हणतो काय दिशा धावणार किंवा धाडस करणार बी आता ते म्हणल्यासारखं काय, पण दिशा दाखवणार पाहिजे ना.
आणि
दिशा दाखवणार महत्वाचा
हा मग
योग्य दिशा दाखवणार महत्वाचं.
माणूस आहे.
करत राहायचं.
म्हणजे त्यांना तुम्हाला म्हणायचं आहे का की बाबा अचूक गतीनं आणि अचूक दिशेनं चाललेला प्रवास व्यवस्थित जातो.
हा मग ते.
<laughs> चालेल.